नमस्कार मंडळी, तर आज आपण इथे झटपट होणारी भेंडीची भाजी बनवणार आहोत. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये जिरी मोहरीची फोडणी केली आणि एक मोठा कांदा मी बारीक कट करून यामध्ये टाकून घेतला. कांदा अगदी थोडासा लालसर झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. एक मोठं टोमॅटो मी बारीक कट केलेला आहे, हे टोमॅटो मी याच्यामध्ये टाकून घेतला आहे. कांदा आणि टोमॅटो टाकल्यानंतर भेंडीच्या भाजीमध्ये एकदम छान अशी चव लागते भेंडीच्या भाजीची. आता यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले टाकायचे आहे. तर यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट टाकला आहे, 1 चमचा garam masala टाकला आहे, हळद पावडर टाकली आहे आणि परत एकदा हे व्यवस्थित हलवून घेतलं आहे. हे मसाले या कांदा आणि टोमॅटोमध्ये छान असे परतून घेतले आहे. आज आपण मसाला भेंडी बनवत आहोत. तर भेंडी मी अशा प्रकारे लांब लांब कट करून घेतली आहे. भेंडी टाकून घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित आता ही मिक्स करून घ्यायची आहे. अगदी वरून खालून आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे जर भेंडीची भाजी बनवली तर अतिशय सुंदर अशी भाजी चवीला लागते. अगदी लग्नामध्ये पंक्तीमध्ये जे भेंडीची भाजी आपण खातो ती अशाच पद्धतीची बनवली जाते. छान अशी आता मिक्स करून झाल्यानंतर 1-2 मिनिटासाठी आपल्याला ही परतून घ्यायची आहे. तुम्हाला सुद्धा भेंडीची भाजी आवडत नसेल तर अशा पद्धतीची भाजी एकदा करून बघा, मस्तच लागते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण पहिल्यांदा मीठ नव्हतं घातलं, आता थोड्या वेळानंतर घातलं आहे. कधी पण भेंडीमध्ये थोड्या वेळाने मीठ घालायचं. आता भेंडी ही चिकट होते म्हणून काय करणार आहोत आपण, याच्यामध्ये लिंबाचा रस घालून घेतला आहे. त्यामुळे भेंडी ही चिकट होणार नाही आहे, चिवट होणार नाही आहे. छान अशी 2 मिनिटानंतर परतल्यानंतर आता भेंडी छान अशी तयार झाली आहे. भेंडीची भाजी शिजवताना त्यावरती झाकण ठेवायचे नाही. जर झाकण ठेवले तर पाणी सुटते आणि भेंडी ही चिकट होते. भेंडी शिजली आहे की नाही हे आपण हाताने दाबून बघूया. तर भेंडी आता छान अशी शिजली आहे. यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतला आहे, तो टाकला आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरून भुरभुरली आहे. छान अशी आपली भेंडी आता तयार झाली आहे. अगदी 5 मिनिटातच ही भाजी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. टिफिनसाठी तुम्ही पटकन ही भाजी बनवू शकता आणि अगदी बॅचलरसुद्धा ही भाजी बनवू शकतील. इतकी झटपट होणारी ही भेंडीची भाजी आपली तयार झाली आहे. आजची ही भेंडीची भाजी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून घ्या.